नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण काही वाक्यरचना पाहणार आहोत की त्याचा तुम्ही नेहमी नाईन्टी नाईन पर्सेंट तुम्ही चुकीचा अर्थ समजता आणि त्याचा लावता बोलताना बघा आणि लिहिताना पण. लक्षात घ्या, ह्या ज्या वाक्यरचना आहेत ना, ह्या खूप थोडक्या आहेत, पण आपण नेहमी त्याच्यामध्ये अडकून राहतो किंवा आपल्याला त्याचा अर्थ समजत नाही, त्याच्यामुळे आपण थोडंसं डिमॉरलाइज होतो. पण त्या वाक्यरचना खूप सोप्या आहेत, तुम्हाला माहिती झालं तर काय प्रॉब्लेम काय तुम्हाला वापरायला, व्हेरी सिम्पल ना. त्या पाठ करायच्या आहेत आणि तुमच्या डेली रुटीनमध्ये तुम्हाला बोलायचंय, झालं, इंग्रजी तुम्हाला येऊन जाईल, ठीक आहे. बघा, पहिली जी वाक्यरचना आहे, खूप सहन केलंय मी तुला आता आणखी करू शकत नाही. मी खूप सहन केलंय, आता मी तुला आणखी सहन करू शकत नाही. वाक्यरचना, I have had it with you. बघा किती सोपी वाक्यरचना आहे. हम्म? तू आता इथून पटकन निसटलेलं चांगलं राहील. तू आता इथून पटकन निसटलेलं चांगलं राहील. You had better get the hell out, get the out of here. इंग्रजीत सगळं, सॉरी, इथपर्यंत सगळं ठीक आहे. काय? इथपर्यंत सगळं ठीक आहे म्हणजे सो फार, सो फार सो. बघा हे वाक्यरचना, सो फार सो गुड म्हणजे इथपर्यंत बाकी सगळं ठीक आहे, म्हणजे सगळं ठीक आहे. कशामुळे अस्वस्थ किंवा चिंतेत आहेस तू, किंवा काय त्रास आहे तुला. वाक्यरचना बघा, कशामुळे अस्वस्थ किंवा चिंतेत आहेस किंवा तुला काय त्रास आहे. व्हॉट्स इटिंग you म्हणजे इथे तुला कोण खात आहे असं नाही, म्हणजे तू मनातनं झुरतोय कशाला, काय तुला गोष्ट खाती, असं म्हणजे आपण मराठीत बोलतो ना, त्याच हे इंग्लिशमध्ये आहे व्हॉट्स इटिंग you. जसं तुला योग्य वाटेल किंवा आवडेल तसं कर. जसं तुला योग्य वाटेल ऑब्लिक आवडेल तसं कर, म्हणजे do as you please, do as you please. तुला लाज वाटायला पाहिजे. काय? तुला लाज वाटायला पाहिजे म्हणजे शेम ऑन you.
Shame on you. त्यानंतरचं पहा वाक्यरचना लिहून घ्या, या आहे तशा तसं बोला. एखाद्याला मदत करण्यासाठी पुढाकार घेताना असे म्हणता येईल. म्हणजे एखाद्याला मदत करण्यासाठी पुढाकार घेताना हे तुम्हाला वाक्य तिथं बोलायचं आहे. Allow me to help you. Allow me to help you. नंतर आहे, तुमची काही हरकत नसेल तर मी टीव्ही चालू करू इच्छितो. ओके, तुमची काही हरकत नसेल तर मी टीव्ही चालू करू इच्छितो. If you don't mind. बघा खूप छान वाक्य आहे. If you don't mind, if you don't mind, I would like to turn on T V. माफ करा, मी चुकून तुमची छत्री घेतली. माफ करा, चुकून मी तुमची छत्री घेतली. I am sorry, I took your umbrella by mistake. आता अम्ब्रेलाच्या ऐवजी तुम्ही वही घ्या, मोबाईल घ्या. जसं की बघा, I am sorry, I took your mobile by mistake. म्हणजे मी चुकून, माफ करा, मी चुकून तुमचा मोबाईल घेतला बाय मिस्टेक. भरपूर डेरिव्हेटिव्ह बनवू शकता. त्यानंतर पहा, माफ करा जरा मी विसरतोय आपलं नाव. माफ करा जरा मी विसरतोय आपलं नाव. I am afraid your name escapes me. I am afraid you I am afraid you your name escapes escapes me. मी एक वैयक्तिक प्रश्न विचारला तर चालेल का आपल्याला? मी एक वैयक्तिक प्रश्न विचारला तर चालेल का आपल्याला? Do you mind do you mind if I ask if I ask you Personal question. Question mark. Okay, बघा या वाक्यरचना पाठ करा. ह्याच्या वाक्यरचना आहेत ना तुमची जिंदगी बदलून टाकतील इंग्लिशमध्ये बोलण्यासाठी. तुझ्या तशी कल्पना किंवा तसा विचार कसा काय आला तुझ्या डोक्यात? तशी कल्पना तसा विचार कसा काय आला तुझ्या डोक्यात? What put that idea into your head? तुझ्या लहानशा डोक्याला ताप देऊ नकोस. तुझ्या लहानशा मेंदूला त्रास देऊ नकोस. Don't worry, don't worry pretty little little head about it. काय झालंय तुझ्या आवाजाला? काय झालंय तुझ्या आवाजाला? What's the matter with your voice? जे आहे ते सांग, जसं आहे तसं सांग. दोन्ही प्रकारे, जे आहे ते सांग, जसं आहे तसं सांग. Tell it like it is. दुसऱ्या प्रकारे, Tell it as it is. शेवटची वाक्यरचना, काहीच नाही नेहमीसारखंच आहे. काहीच नाही नेहमीसारखंच आहे. Nothing, it is usual. It is as usual. Okay, बघा ह्या वाक्यरचना पाठ करा, लिहा. थोडे दिवस तुम्हाला त्रास होईल. एकदा का ह्या वाक्यरचनांचा तुम्हाला सराव झाला, जिभेवर रुळल्या, तुम्हाला नंतर ह्याच्याकडे बघायची काय गरजच नाही. थोडंसं सुरुवातीला स्टडी करावं लागेल. ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ किंवा असंच काही वाक्यरचना घेऊन येऊ ज्या की तुम्हाला माहिती नसतील किंवा त्यांचा अर्थ चुकीचा तुम्ही लावता, घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.